नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी ग्रामीण भागातील सुरक्षित बेरोजगारांसाठी राबवली जाणारी एक महत्त्वाकांक्षी योजना म्हणजेच की नाविन्यपूर्ण योजना. याच योजनेच्या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट म्हणजेच की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला व पुढे देखील मिळत राहतील. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नाविन्यपूर्ण योजनेच्या अंतर्गत पात्र झालेल्या लाभार्थ्यांच्या माध्यमातून कागदपत्र अपलोड करण्यात आलेली आहे आणि याच कागदपत्राची आता छाननी सुरू आहे, पडताळणी सुरू आहे. कागदपत्र अपलोड करताना बरीच सारी कागदपत्र अस्पष्ट असतील किंवा चुकीची असतील तर अपलोड करण्यात आलेली आहे. काही कागदपत्र उपलब्ध नसल्यामुळे त्यांच्या जागेवरती दुसरे काही कागदपत्र अपलोड करण्यात आलेले आहे. अशा पात्र झालेल्या लाभार्थ्यांच्या माध्यमातून जी काही चुकीची किंवा अस्पृश्य माहिती स्वरूपातील कागदपत्र अपलोड करण्यात आलेली आहे किंवा आवश्यक असलेली विभागाच्या माध्यमातून मागण्या आलेली आहे जी कागदपत्र आहे ती कागदपत्र आता म्हणजेच की एक जुलै ते तीन जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये उपलब्ध करून द्यावी लागणार आहे. अर्थ म्हणजेच की कागदपत्र अपलोड केलेल्या आणि त्यांच्या जागी त्रुटी असलेल्या शेतकऱ्यांना आता जुलै तीन पर्यंत दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपल्याला कागदपत्रांची जी काही त्रुटी आहे व त्रुटी दूर करण्याची आहे. आपण जर कागदपत्र अपलोड करत असताना एखादा कागदपत्र आपल्याकडे उपलब्ध नसेल तर अस्पृश्यता स्वरूपाचा की अपलोड केलेला असेल किंवा एखादा कागदपत्र अपलोड केलेला असेल, अशी सर्व कागदपत्र जमा करून ठेवा, जेणेकरून आता तीस जून पासून या कागदपत्रामध्ये जर काही त्रुटी आली तर ते शेतकऱ्यांना मेसेजद्वारे कळवण्यात सुरुवात होणार आहे. म्हणजेच की साधारणपणे अठ्ठावीस जून नंतर यांच्यामध्ये जे शेतकरी कागदपत्रांमध्ये अपूर्ण असतील किंवा त्रुटीमध्ये आहेत त्यांच्या एस एम एसद्वारे कळवण्यात येणार आहे की एक जुलैपासून तुम्ही त्यांच्यासाठी पोर्टल सुरू होणार आहे. तर एक जुलै ते तीन जुलैपर्यंत या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना आता त्रुटीचा मेसेज आलेला आलेला आहे, त्यांना शेतकऱ्यांना त्रुटी दूर करण्यासाठी पोर्टल उपलब्ध होणार आहे व दिले जाणार आहे. महत्त्वाचं असं अपडेट होतं. कागदपत्र अभावी योजनेतून बाद होऊ शकतात. आवश्यक असलेली कागदपत्र जमा करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेळेवरती लवकर हे कागदपत्र पोर्टल ओपन झाल्यानंतर तुम्हाला अपलोड करता येणार. धन्यवाद.